आज आपण या व्हिडिओमध्ये बहुगुणी मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. मऊ रसरशीत अगदी गुलाबजामप्रमाणे सॉफ्ट हा मोरावळा बनवून तयार होतो. त्याचबरोबर आपण गूळ घालून बनवलेला आहे, त्यामुळे तो खूप पौष्टिक झालेला आहे. मोरावळा बनवताना आपण त्याला छिद्र पाडून घेतो किंवा काटे चमच्याने होल पाडून घेतो, कारण आवळ्याच्या आतपर्यंत रस किंवा जो पाक आहे तो छान मुरला पाहिजे, त्याकरिता आपण त्याला होल पाडून घेतो. प्रत्येक आवळ्याला काटे चमच्याने होल पाडण्यासाठी आपल्याला बराच वेळ जातो. आज आपण एका नव्या खास ट्रिकने होल न पाडता रेसिपी कशी बनवायची किंवा हा रसरशीत मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. जास्त मेहनत न घेता सोप्या पद्धतीने अवघ्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा रसरशीत मोरावळा बनवून तयार होतो. तसेच ह्या पद्धतीने मोरावळा तयार करून घेतल्यामुळे अजिबात जास्तीचा पाक शिल्लक होत नाही, पाक जास्त घट्ट तयार होत नाही. त्यासाठी देखील आपण एक ट्रिक वापरलेली आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपण मोरावळा बनवतो पण जो पाक आहे तो एकदम जास्त घट्ट होतो, चिकट होतो. अजिबात घट्ट चिकट पाक होऊ नये त्याकरिता आपण खास ट्रिक वापरलेली आहे. तसेच ह्या पद्धतीने मोरावळा तयार करून घेतल्यामुळे वर्षभरापर्यंत छान तो टिकला जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोरावळा बनवण्यासाठी इथे मी 0.75 किलो मोरावळा घेतलेला आहे. मोरावळा साधारण 2 तास मी फ्रीझरला सेट करून घेतलेला आहे. फ्रीझरमध्ये एकदम तो चिल करून घेतलेला आहे, एकदम त्याचा बर्फ तयार झालेला आहे. आता आपण या पद्धतीने मोरावळ्याच्या साली काढून घ्यायच्या आहे. तुम्ही चाकूने काढून घेऊ शकता किंवा आपल्याकडे जे बटाट्याचं सालटण्याचं सालाटणं असतं त्याने सुद्धा काढून घेऊ शकता. संपूर्ण 0.75 किलोच्या आवळ्यांच्या आपण साली काढून घेऊयात. मोरावळा रसरशीत गुलाबजामसारखा होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे टिप्स म्हणजे मोरावळ्याच्या संपूर्ण साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्यामुळे पाक आतपर्यंत मुरण्यास मदत होते. चला तर मग संपूर्ण मोरावळ्याच्या साली आपण काढून घेऊयात. संपूर्ण 0.75 किलो मोरावळ्याच्या साली काढून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल मस्त सालाटण्याने अगदी काही मिनिटांमध्ये संपूर्ण साली काढून झालेल्या आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये संपूर्ण मोरावळा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मोरावळा आपल्याला पाण्यामध्ये जास्त शिजवून घ्यायचा नाही, फक्त त्याला साधारण 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. कारण मोरावळा आपण फ्रीजमध्ये सेट करून घेतलेला आहे, तो एकदम कडक झालेला आहे. तो आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकून फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. पाणी अजिबात उकळून घेण्याची देखील गरज नाही. एकदम कडक किंवा एकदम जास्त गरम पाण्यामध्ये हा मोरावळा टाकून झाकण ठेवून साधारण 5 मिनिटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. साधारण 5 मिनिटं झालेले आहेत. मोरावळा पूर्णपणे सॉफ्ट झालेला आहे, मऊसूद झालेला आहे. एक आपण या पद्धतीची चाळणी घ्यायची आहे. इथे मी पुरणाची चाळणी वापरलेली आहे. संपूर्ण मोरावळा आपण या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. संपूर्णपणे त्याच्या आतील पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे.
संपूर्ण आवळे आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. चाळणीच्या खाली आपण एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यामुळे आवळ्यांमध्ये असलेलं थोडंफार जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते संपूर्ण खाली पातेल्यामध्ये जमा होईल व आवळे पूर्णपणे कोरडे होईल. आवळ्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहणार नाही. साधारण मिनिटभर झालेलं आहे. आवळे अजून हलकेसे कोमटच आहेत. संपूर्ण आवळे आपण एका कढईमध्ये काढून घेतलेले आहे. शक्यतो आपल्याला मोरावळा बनवताना जी कढई वापरायची आहे ती स्टीलची वापरायची आहे, कारण कुठलेही आंबट स्वरूपाचे पदार्थ बनवायचं म्हटलं की शक्यतो स्टीलच्या भांड्यांचाच उपयोग करायचा आहे. माझ्याकडे स्टीलची कढई नसल्यामुळे मी ते जर्मनची कढई वापरलेली आहे. यामध्ये संपूर्ण 0.75 किलो मोरावळा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही ते साखरसुद्धा वापरू शकता. साखरेऐवजी गुळाचा मोरावळा खूप पौष्टिक होतो, त्याचबरोबर चवीला देखील खूप छान लागतो. मोरावळा बनवण्यासाठी आपण 0.75 किलोच गूळ वापरलेला आहे. गूळ एकदम बारीक आपल्याला किसून किंवा चिरून वापरायचा आहे किंवा तुम्ही इथे गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. जेवढा आपण आवळे घेणार आहोत तेवढंच आपल्याला गूळ पावडर घ्यायची आहे किंवा साखर घ्यायची आहे. साधारण 1 किलो आवळे आपण घेतलेले असतील तर त्याच प्रमाणामध्ये 1 किलो गूळ किंवा साखर आपल्याला वापरायची आहे. गूळ टाकून आवळ्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. साखरेचा किंवा गुळाचा संपूर्णपणे आपल्याला पाणी होईपर्यंत एक सतत हा मोरावळा हलवत राहायचा आहे. त्यामुळे गुळाचं चांगलं पाणी तयार होतं. तुम्ही बघू शकाल साधारण मिनिटभर चांगलं आपण मिक्स करून घेतल्यानंतर एक सतत हलवून घेतल्यानंतर गुळाचं संपूर्णपणे पाणी झालेलं आहे. ह्या पाण्यामध्ये हा मोरावळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण मोरावळ्याला छिद्र किंवा होल न पाडता एक ट्रिक वापरलेली आहे, ती म्हणजे संपूर्ण मोरावळा आपण फ्रीझरमध्ये छान 2 तास सेट करून घेतलेला होता व त्यानंतर तो कोमट पाण्यामध्ये टाकून आपण त्याचा मोरावळा तयार करून घेतल्यामुळे अजिबात मोरावळा कोरडा राहत नाही, त्याच्या आतपर्यंत छान भरभरून रस मुरला जातो, रसरशीत मोरावळा बनवून तयार होतो. त्यामुळे आपल्याला मोरावळा बनवताना अजिबात आवळ्यांना छिद्र किंवा होल पाडून घेण्याची गरज लागत नाही. साधारण 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकाल पाक हलकासा थिक व्हायला सुरुवात झालेली आहे. पाक चांगला सेट व्हायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. थोडासा लिंबू पिळून घेतल्यामुळे पाक अजिबात घट्ट दाटसर होत नाही, जास्त चिकट होत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल अजिबात पाक चिकट चिवट झालेला नाही, कुठेही अजिबात उलटण्याला चिटकलेला नाही. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने हा पाक तयार करून घेतल्यामुळे अजिबात घट्ट दाटसर होत नाही, मस्त रसरशीत हा मोरावळा बनवून तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे. रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट गुलाबजामप्रमाणे हे मोरावळा दिसत आहे. पाक संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे किंवा हा मोरावळा आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे व एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. त्यामुळे तो वर्षभरापर्यंत छान टिकला जातो, अजिबात खराब होत नाही. अजूनही मोरावळा खूपच गरम आहे, आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. स्टीलचा बाउल वापरलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण मोरावळा आपण थंड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत.
तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने 1 किलो किंवा पाऊण किलोचा मोरावळा एकदा नक्की बनवून पहा. खूप सोप्या पद्धतीने अजिबात जास्त मेहनत न घेता मी भरपूर साऱ्या टिप्ससोबत रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन देखील क्लिक करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.